लेकरांनी किती कापलंय, ती कचरा कसा केलाय आणि ही टिप्पाड ही कशात ठेवलंय ही?
नाही हो, लेकरं रडते ती, मग खेळायला लागल्यात म्हणून खेळू द्या म्हणलं. आणि ही टिपाडन ती फॅन जोडायला घेतला होता, ठेवायच लागली होती, त्यात तुम्ही आला.
ठेवायला लागली होती त्या बॅलरवर टिप ठेवली, लेकरांच्या डोक्यात बिक्यात पडलं. तुला काय डोक्याचा भाग बिग हाय का नाही काय? आणि ती मोबाईल बघत बसती सारखं.
अहो दोनच मिनटं झालं ठेवायला लागले होते. माझं खोटं वाटत तर परीला विचारा तुम्ही.
अहो पप्पा, मम्मीची काही चूक नाही, माझी चूक आहे. मम्मी थोड्या वेळ उचलायच लागलेली.
बर बर, पण पटकन उरक. माणसं अचानक आली, हॉल मला स्वच्छ पाहिजे. तुला मी पहिलेच सांगतोय की हॉल स्वच्छ ठेवत जा. सारखं जावा तवा इकडे लेकरांनी काहीतरी टाकलेलं असतंय. कसा राडा पडलाय आणि खुशाल मोबाईल बघत बसली ही. हिला काय अकाल विकल हाय का नाही ग?
मम्मी, तुला पप्पा सारखं का ग ओरडतात ग?
हम्म.
कधी प्रेमानेच बोलत नाहीत.
अगं परे, मला आता त्यांची सवय लागली ग बोलण्याची, काहीच वाटत नाही बघ. आणि एखाद्याचा स्वभाव तापट असतो आणि तापट स्वभावाच्या मागं प्रेम बी असतं, त्यामुळे एवढं नाही विचार करायचा.
अगं मम्मी, इतकं राग असतो का? कधी तरी प्रेमान तरी बोल, प्रेमान तुला पप्पा कधीच बोलत नाहीत.
अरे बाळा, रागाच्या पाठीमागच प्रेम असतं. काही काही माणसं राग दाखवतात, प्रेम दाखवत नाहीत. कळलं का? आपण समजायचं प्रेमानेच बोलतात म्हणून.
बरं आहे बाया मम्मी तुझं, मला जसं कळतंय तसं पप्पा तुला वसकत्यातच.
प्रगती
काय
इकडे.
काय हो?
हे किती राड आहे ह्या डायनिंग टेबलावर? हा, जेवलं की तसं ठेवलं का?
अहो माझी तब्येत बरोबर नाही हो, आवरायच लागली होती.
काय तब्येत बरी नाही आणि काय नाही कळत नाही होय, जेवलं की किती वेळ लागतो का त्याला बी तब्येतीचीच नाटकं लागते ती. दोन मिनिटात नाही लागत तिथं किचनवर नेऊन ठेवायची खरकटी भांडी ही ती. सारखं सांगावं लागते. कामावून आलं की मला हायच कुठं ना कुठं हगंदारी दिसती मला. आणि वरून म्हणायची माझी तब्येत आहे, कारण सांगायला तुला जोड नाही. कारण प्रत्येक वेळेस असते ती. कशा कपडे टाकले ती, घड्या घातल्या नाही त्या, काय नाही त्या, ही पेंटी तशीच आहे ती, इकडे कपडे. प्रगती, हे काय आहे? ही कपड्याच्या घड्या घातल्या नाही त्या, ती पॅन्ट तिथं टाकल्या त्या. अगं काय तुला काय आज येडबीड लागलं का? सगळी कसा कचरा केलाय?
अहो तुम्हाला मी मगाशी सांगितलंय की माझी तब्येत बरोबर नाही म्हणून करते मी हळूहळू, म्हणून कामाला उशीर झालाय.
अगं पण किती वेळ किती वेळ लागतो मला सांग. तू आजारी आहे मान्य आहे मला, पण किती वेळ लागतो ह्याला गाड्या घालायला? हा घरी राहून तुला काय काम असतं? धुणं भांडी स्वयंपाक आणि लेकरं बस, ह्याच्या पलीकडे तुला काय आहे काम? तिथं आम्ही कुत्र्यांनी कामं करायची आणि हिथं आलं की असल्या हागंदारी बघायची.
करते करते.
ओरखते काम नको धंदा नको, घरात बसून बाकीच्या बाया घरचं काम करून कंपनीने कामाला जाते त्या, आणि तुला दिवसभर घरी आहे तरी तुला इथली हागंदारी नीट करता येत नाही. दोनच लेकर आहे ती, लय नाही ती.
काय मम्मी पप्पाचं तुझ्यावर प्रेम आहे, कुत्रे नुसतं वसा वसा वसकते तुला.
नाही बा तसं काय, अरे लय प्रेम आहे तुपा तुझं.
चला सच्चाकून जाऊन येतो. बघा कुठलं काम धाडाचं करत नाही बाई, दिवसभर घरी असते आणि कामाचं विचारलं की माझं दुखतंय आणि माझं हे होतंय. प्रगती
काहीतरी झालं बघ, आवाज यायला लागला. चल.
चल चल.
आली का
काय हो
इकडे? ही कपडे अशी खाली पडते ती, एवढा मोठा रस्ता आहे, रोडवरनं माणसं जाते ती, डोक्याचा भाग बीग आहे का नाही तुला काय?
काय
हा कसं दिसतं इच्छित? आणि एवढं मोठं घर आहे तिकडे जरा पाठीमागच्या साईडला कपडे ही करीत जा.
ओली ती कपडे.
अगं वलीत मग तुला डोक्याचा भाग कळतं का मी काय बोलतो समजतं का तुला? रोड समोर अजिबात कपडे वाळू घालायची नाही ती, येताना जाणाऱ्या लोकांना कसं दिसतंय ती? हा महाग बॅक साईडला वाळा, एवढी मोठी जागा कशासाठी काय ठेवली बाई? अरे किती सांगावं शिकावं, आई बापाच्या घरनं काय शिकून आली का नाही का सगळं सांगावंच लागतंय, असं कर आणि तसं कर. इथून पुढे कपडे मला अजिबात दिसले नाहीत पाहिजे पुढच्या तोंडाला. मागच्या साईडला गाली जा, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना इद्रेवून दिसत नाही का? काय संस्कारच नाहीत आई बापाने केलेली. काय हिला अक्कल नाही काय नाही, हिच्या आई बापाने काय शिकवलंय का नाही? हिला रोज आलं नाही आलं हिला शिकवावं लागतंय, सांगावं लागतंय. दोन लेकराची आई झाली काय आईला.
बाटली आज आपण त्या वा आपल्या पाणी प्यायच्या बाटलीत ओतून आणले औषध आपण. हे कशाला झाटते ती, रोज तर आपण तिकडूनच पिऊन येतोय, पण ह्यावेळेस कसं म्हणलं संध्याकाळी टाकून झोपावा जरा, आज कमी पिलोय ना तिथं. नाही नाही आपली दहशतच तेवढी, प्रगती काय हात लावणार आहे त्या बाटलीला, नाही हात लावत.
अगं मम्मी रोज पप्पा तुला वसकत्यात, तुला कंटाळा नाही का येत?
काय करते बाई, रोजची सवय लागून गेली, आता कशाचा कंटाळा यायचा आहे.
अगं मम्मी इतकं असतं का, इतकं सून करत्यात?
अगं परे मी काय करू शकते बरं? अगं परी मी काहीच करू शकत नाही. नवऱ्याला साधं उलट सुद्धा बोलू शकत नाही आणि हाणणं मारणं तर लय लांबची गोष्ट राहिली. आणि नवऱ्याला मारल्यावर नवऱ्याची काय इज्जत राहिली बरं?
समज मम्मी तुला जर पप्पाला मारायला चान्स मिळाला तर?
मारायचा चान्स मिळाल्यावर?
有人，
अगं परी तुझ्या बापाने मला लई त्रास दिलाय की एका एका वेळेस तुम्ही झोपल्यावर मारलंय सुद्धा, आणि मला तसा चान्स मिळाल्यावर अगं तुझ्या बापाची भिंगरीच करून टाकन मी.
अगं मम्मी ते जाऊ दे ग, पप्पाच्या तोंडाचा लई वास येतो मम्मी. पप्पा दारू रोज पिऊन येते ना, लई घाण वास येतो त्यांच्या तोंडात.
अगं बाई ती कमवत्यात ते पित्यात, आपला काय त्यांच्यावर हक्क आहे वय? आणि आपण चांगलं सांगायला गेलो पिऊ नका म्हणून तर ते उलट हाणत्यात. त्यापेक्षा सांगायचं बी नाही आणि काही ही करायचं बी नाही.
मम्मी तुझं लय अवघड आहे, तू सण लय करते बाबा पप्पाचं.
चल परे कपड्याच्या घड्या घालायच्यात, अजून आलं तर लय ताप देते ना.
हा चल. अगं मम्मी तू लय सण करते पप्पाचं.
काय करते बाय, कर्माची फळं भोगावीच लागते ती. आलंय भोगायला, भोगल्याशिवाय पर्यायच नाही. हम्म, हम्म, हम्म.
मम्मी मी बाहेर खेळायला जाते.
जा बया, दुसऱ्याला शिकवतेत ज्ञान, जिथल्या तिथं वस्तू ठेवायच्या हे करायचं, आणि स्वतःने डबा पाक बेडरूम मध्ये आणून ठेवलाय. डबा खाल्ला का नाही ती तरी बघती. आता शिळ मलाच खावं लागतंय. खाल्लाय बया, डबा तर खाल्लाय. नवऱ्याने तो बाटली लयच भारी आणली, कंपनीतनं पाणी आणलं असं यांनी. पिऊन तरी बघते कसं लागतंय ती.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
<coughs> कसलं तरीच लागतंय हे पाणी. हा, तिथं फिल्टरचं पाणी असतंय ना, त्यामुळे ह्याची चव जरा वेगळी असेल. हे बोरचं पाणी पिऊन पिऊन मला लई कंटाळा आलाय. पिऊन टाकते आता सगळं पाणी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
अयो, ह्या मम्मीच्या अंगात भूत भूत घुसले काय? पप्पा मित्राच्या इकडे गेले तर लय भीती वाटायला लागली. पप्पा कवा येते तर. आलं पप्पा, आलं पप्पा. पप्पा पप्पा, मम्मीच्या अंगात भूत घुसले, केस बिस सोडले ती आणि लय येड्यागत करायला लागली. लय भीती वाटायला लागली. चला की बघा.
हा, भूत घुसलंय? झिपऱ्या सोडल्यात?
हा भूत,
पागल बिगल झाली का काय? काय कशाला तसलं कुटाणा करते?
चला की बघा.
हम्म.
हा तो का?
काय झालंय ग वरडायला?
हम्म.
हा, काय झालं हिला? ए ए ते तसले झिपऱ्या केल्या त्या ती परी बिहायला लागली.
हम्म.
काय केलंय का तो नेमका ही नाटक तुझी?
माझी नाटकं काढतो, माझी नाटकं काढतो,
अरे तुर अरे तुर नवऱ्याला तुला लयच माज आला ह्यो. तुला ना आता
मला बोलतो.
हा?
हम्म,
अगं काय झालं तुला? पागल होणे अशी का करायला लागली, मारायली मला?
तू कामावर नाही येताना बाटलीत पाणी आणलेलं ना, लय भारी होत.
अयो देवा, म्हणजे ही दारू पिली?
हम्म. हम्म. ती पाणी लय मस्त लागलंय.
अगं बाई, ती कशाला पिली तू? काय करत?
फिल्टरच पाणी होत ना.
अगं बाई, फिल्टरचं पाणी नव्हतं, तू माझ्या पिशवीला कशाला हात लावलाय?
चलो
हा?
ओ डेव्याला ठेव बाजूला.
ए जा तिकडे.
ओट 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 त्या
ठेवतोय ठेवतोय तो. अगं बाई, असं का करा?
टिपॉय साफ कर,
काय
टिपॉय साफ कर. मला काम सांगतो तू?
काय?
टिपॉय साफ कर,
अरे बाई, करतोय करतोय, मारू नको.
टिपॉय साफ कर.
अरे बाई, करतोय उग. अयो, या लेकरांनी किती मोठा पसारा केलाय. आता हे कवा उरकायचं आणि जे दारू कवा उतरायचे, काय खरं नाही बाबा. पटकन कचरा टाकतो आणि जातो पळून. हिला काय करणार आहे? दरवाजा लावलाय.
पळून जातो तू, पळून जातो.
अरे ए बाई, मार नको. अगे मा
अजून लय काम पडल्यात. चल किचन मध्ये चल.
अयो अयो,
चल
आईला हिला काय बोलते ना, दारू पिऊन लय वाटोळा झाला. उगाच उगाच घरी आणली मी दारू द्यावा, उगाच उगाच चव घरी.
चल, त्यावर राडा डायनिंग टेबलवरला. चल
करतोय, मार नको फक्त मला, फक्त काम असं.
चल चल, उचल ते उचल, ठेव नीट स्वच्छ ठेव.
अगं उचलतोय की कुठून.
उरक तांबे उचली, ठेव.
आयो अगं उचलतो की. आयो आईला कुठून अवदसा सुटली, दारू घरी आणून प्यायची. आई बाया पिली गई.
पुसती
आता काय अगं का पुसायचं?
पुसून गे लवकर. पोस
अगं थांब की, अगं पुसतोय का मारते का?
पोस कपड्याने पोस
कपडा बी घावा नाही. मी काय काम करतो का रोज घरातलं? मला कपडा घावा नाही.
पोस. मला काम सांगतो, मला काम सांगतो.
चलो
हम्म पोस.
हा केलं, साफ केलं, वायपरनं केलं.
चाल कपड्याच्या गड्या घाल,
या आता काय पप्पाचं खरं नाही. मम्मी आता दारू पिल्यावर सगळं करता काढती पप्पाचा. बय.
आईच्या गावात ही बाई दारू पिली, काय खरं नाही.
चल कपड्याच्या गड्या घालायला.
बघू बरं, सगळीच पिली.
हम्म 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 घाल कपड्याच्या गड्या लवकर.
आता काय खरं नाही, कवा उतरायची हिची दारू तवर कुत्र्यानी मारते नाही. घालतोय घालतोय, हिने कपड्याची बी घड्या नाही घातल्या.
हम्म मला म्हणतोय हा दिवसभर काय काम असत? एक वेळेस करून बघ मग काम कसते.
अगं घालतोय की कपडे, आता का मारते? आईला कुठून अवदसा सुटले,
हम्म हम्म हा काम करत नाही, सारखा मोबाईल बघते.
दारूची बाटली उगाच घरी आणली मी.
हा हा माझं काम करून बघतो, मग कळण काम किती असतंय ते.
अगं आता काय काम करतोय तरी मारते.
हा हा मला म्हणतो कपडे बाहेर वाळू घालायचे नाहीत, कुठे घालायचे?
कुठं बी घाल, कुठं बी वाळू घाल, रोडवर घाल, रोडवर घाल.
हम्म कुठे घालायचे कपडे वाळू?
अयो दरवाजा बी लावला हिनं, बाहेर पळून जावं तर.
हा कुठे घालायचे कपडे वाळू?
हा कुठं बी घाल बाई, कुठे बी घाल, माझं काय नाही म्हणणं.
हम्म हम्म मला शहाणपणा शिकवतो.
अयो अयो
अजून धुणं धुवायचंय,
अयो दोन दोन धुतलं नाही काय?
अजून भांडे घासायचे,
भांडी बी राहिले ते.
घर पुसायचे, घर पुसायचे आणि पोरींना खायला करायचंय.
काय आईला काहीच केलं नाही ना. काय काय करायचं?
हा सग पोरींना खायला करायचंय, सगळे काम करायचे, सगळे काम करायचे.
अयो लय लागलं काय? अयो काय? अयो देवा कुठून
हा सगळे काम करायचे.
पडली? काय झालं हिला?
पप्पा, मम्मीला काय झालं?
नाही? हा, काय झालं? बहुतेक लय झाली काय की प्रमाणाच्या बाहेर झोपली का काय?
तो काम करायची सगळे सगळे काम तू करायचे.
च्या गावात कुठून अक्कल सुचली, घरी घेऊन आलो आणि ते ह्याला सांगितलं पण नाही त्या दारू आहे. अयो, उगच उगच आणले रे बाबा दारू घरी. ग- बाहेरून पिऊन येत होतं तेच बरं होतं. आणि तिला सांगितलं ना.
काय कपड्याच्या गाड्या सगळ्या सगळ्यांना कपड्याच्या गाड्या घाल.
आ, घालतोय घालतोय घालतोय. अयो.